भारतातला आज पहिला दिवस. आग आले ती पण नऊ वाजता. पण कॉफी घेतली, प मारल्या, त्या हॉटेलमध्ये खाली आलो. जे म्हणजे इथं भरगच्चा मी नाश्ता केला. टी डोसा, पुरी भाजी, पॅन केक्स, ऑमलेट आणि त्यावरती ज्यूस. आता बॅगा काय आल्या नव्हत्या, त्यामुळे किरकोळ सामान घ्यायला आम्ही बाहेर पडलो. त्यानंतर हॉटेलवर येऊन आम्ही आवरलो. खाली आम्ही कॅब बोलवून घेतली. तसं तर प्रवास करून आम्ही आलो अंधेरीवरून कामोठ्याला. जे म्हणजे आम्ही आमच्या भैया वहिनींना चार वर्षांनी भेटत होतो. वजात त्यांनी आम्हाला ओवाळून घरात घेतलं. पुढे आमचा ऍक्टर मित्र राहुल भाऊ भेटायला आला. काय जेवण म्हणून तो पण इथं फुल लावून गप्पाच चालू होत्या. वहिनीनी माशांचे जवळजवळ तीन प्रकार बनवले होते. इकडे मोनालीची हातची सोलकडी. आता जेवायचं जेवायचं म्हणत जवळजवळ साडेतीन चार वाजले. वहिनीने आम्हाला गिफ्ट दिलं. यांनी नुकतंच एक्सयूव्ही सेव्हन हंड्रेड घेतली होती. म्हणला चला आपण ड्राईव्हला जाऊया इथं जवळच. आपली सगळी गँग गाडीत बसवली आणि लागलो नवीन एअरपोर्ट रोडला. आणि म्हणत म्हणत अटल सेतू क्रॉस करून आम्ही आलो मुंबई साईडला. हे होतं unexpected night out. Gateway of India cross करून आम्ही थांबलो मरीन ड्राईव्ह वरती. आता वाजले होते रात्रीचे एक. तिथनं आलो फेमस बाबा फालुदा खायला. काय असा भला मोठा दिवस संपवून रात्री अडीच वाजता त्यांनी आम्हाला हॉटेलवर सोडून घरी निघालो.